देवासी. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे नि घरे, येतो संपत्तीचे वारे, सातुकारे जाईल आयुष्य जाता हे पहा. काळ जपतसे महा स्वहिताचा घोरवहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. संत संगे भावधरा, क्षणोक्षणा नामस्मरा, मुक्ती सायुज्यतावरा हेची करा बापानो. विष्णुदास विनवी नामा, भुलू नका भवकामा, धरा अंतरी निज प्रेमा, न तुका नेमा हरिभक्ती विठ्ठला. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसली काहीच नेने, बोलितो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती,
नमो सद्गुरु भास्कर
यूट्यूबवर होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते जीवन श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता.
एकच थांबले.
सुखा जागी व्हावे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, उठवा दुखा जन्माच्या.
संत शिरोमणी श्री निवृत्तीनाथ महाराज जन्म शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने या ठिकाणी आध्यात्मिक विचार प्रचारक सामाजिक संस्था यांच्या विद्यमाने भारत देशाच्या तीन पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरु शंकराचार्य यांच्या उपस्थितीमध्ये सद्गुरू श्री जोग महाराज, सद्गुरू वामन बाबा महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
कोणीच नाही म्हणून दाखवलं.
या निमित्ताने ज्यांच्या अमृतवाणीतून आपण कथा ऐकत आहात, भागवत कथा ऐकत आहात, परमपूजनीय आचार्य चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर यांच्या अमृतवाणीतून आपण भागवत कथा ऐकत आहात. या संबंध कार्यक्रमाचे मार्गदर्शक माझे आध्यात्मिक मार्गदर्शक श्री हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज जंजाळ, सप्ताहाचे सूत्रसंचालक माझे परमस्नेही हरिभक्तीपरायण नरहरी महाराज चौधरी, सप्ताह आधारस्तंभ श्री हरिभक्तीपरायण पद्माकर महाराज पाटील, सप्ताह कार्याध्यक्ष महंत हरिभक्तीपरायण श्री रामकृष्ण महाराज, हरिभक्तीपरायण धनाजी महाराज.
काय वाटला झेंडा आडवा येते.
मला माहीतच नाही ते बसलेले आहेत म्हणून. आणि सबंध वारकरी संप्रदायाला योग्य दिशा दाखवणारे आपले तात्या म्हटल्यापेक्षा माझे तात्या, ज्यांच्याकडे पाहून खऱ्या अर्थाने बरं का, आता ते स्तुती करावं लागते तो भाग वेगळा असतो, असल्यानंतर म्हणावंच लागते बा आहेत म्हणून. पण तात्या आमच्या कीर्तनाला असो वा नसो, तात्या आमच्या जवळ असो वा नसो, मी शपथ घेऊन सांगेल की तात्या आमच्या अंतःकरणात नेहमी असतात. मला असं वाटतंय की असं म्हणतात परमार्थाची वाटचाल चुकू नये असं वाटत असेल तर माणसाला भस्माची आठवण असली पाहिजे, स्मशानाची आठवण असली पाहिजे. परमार्थाची वाट चुकू नये असं वाटत असेल तर पहिल्याने त्याला भस्माची आठवण असली पाहिजे, त्याला देवाची आठवण असली पाहिजे, म्हणजे मरणाची आठवण असली पाहिजे, देवाची आठवण असली पाहिजे. आणि वाटचाल चुकू नये असं वाटत असेल तर त्याला तात्याची सुद्धा आठवण असली पाहिजे.
तात्याची आठवण ज्यांना राहील, मला असं वाटतं की त्याची वाटचाल चुकणार नाही. आणि चुकली चुकली तर तो कोणी असला तर त्याला फटके बसल्याशिवाय राहणार नाही. जयाचे उचित करा
जयाचे उचित
याहीपेक्षा, याही प्रमाणापेक्षा मला असं वाटतं, नाही भीड भार,
नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार.
मी खरं सांगतो की मी हा अभंग घेण्याचा धाडस केला. त्याच्या अगोदर हा अभंग मी कधी घेतलाच नाही. आणि तुम्ही जर पहिल्याने मला दिसले असते तर मी मग वेगळा घेतला असता. पण मला असं वाटतं की आपण सगळेजण आहोत. जगद्गुरू नाही, नामदेव महाराजांचा अभंग आहे. नामदेव महाराज या अभंगातून जो उपदेश करतात तो उपदेश सामान्याला केलेला उपदेश नाही, तो वैष्णवाला केलेला उपदेश. उपदेशाचं असं आहे पहा, इकडे इकडे बसा, इकडे इथे या ना, इथे या. पहिले खुर्चीवर बसले, नंतर खुर्चीच्या मागे बसले.
आज्ञा आहे, अनुज्ञा आहे, अभ्यर्थना आहे आणि उपदेश आहे. मला असं वाटतं की लहान माणसाला जी केल्या जाते ती आज्ञा आहे आणि त्याने ती मानलीही पाहिजे.
वाटले.
लहानाला केल्या जाते ती आज्ञा आहे की बाबा तू असं केलं पाहिजे. पंढरीशी जारे आल्यांनो संसार, दिनाचा सोयरा पांडुरंग. दुसरा जो प्रकार आहे, अगोदरच त्या कामामध्ये प्रवृत्त असणाऱ्या माणसाला धीर देण्यासाठी जे सांगितल्या जाते ती अनुज्ञा आहे. एखाद्या वेळेला आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला सुद्धा जे सांगितलं जातं बाबा आपण हे केलं पाहिजे. अर्थात शिष्याने एखाद्या वेळेला अत्यंत प्रेमाने गुरुजीला जर काही सांगितलं असेल तर त्याला अभ्यर्थना असं म्हणतात. गुरुजी आता पाठाची वेळ झाली, आपण अजून झोपलेलेच आहात, माहीत आहे की आपलं जेवण जास्त झालं त्याच्यामुळे झोपलेले आहात, पण आपली पाठाची वेळ झाली, आता पाठ घेतला पाहिजे. मला असं वाटतं हे आज्ञा नाही, हे अनुज्ञा नाही, हे अभ्यर्थना आहे. विठ्ठल विठ्ठल. कधी कधी शिष्य गुरुला सांगत असतात. मला असं वाटतं की आता गुरुला सांगणारे जास्त शिष्य आहेत, शिष्य ऐकणारे शिष्य कमी आहेत आणि सांगणारे शिष्य जास्त आहेत. एका गुरुजीकडे एक शिष्य होते आणि पाऊस चालू होता, असू द्या मला त्याला समजत नाही, हे चालू कर बाबा.